गडहिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज मतदान होत आहे. स्थानिक वृत्तवाहिनीमध्ये गडहिंग्लजमध्ये बोगस मतदान होत आहे अशी चुकीची बातमी प्रसारित करण्यात आली आहे. ही बातमी चुकीची आहे. त्या अनुषंगाने मी निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेश शेळके तथा तहसीलदार गडहिंग्लज खुलासा करत आहे की सकाळ सत्रामध्ये एक मतदार मतदानाला आल्यानंतर त्याच्याकडं केवळ झेरॉक्स प्रत आधार कार्डची होती, ओरिजिनल पुरावा नव्हता. तसेच प्रतिनिधींनी हरकत घेतल्यानंतर केंद्राध्यक्षांनी देखील कसून चौकशी केली. कोणताही ओरिजिनल पुरावा नसल्यामुळे तो तोतया मतदार असल्याचे निदर्शनास आल्यामुळे त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. त्याला मतदान करू दिलेलं नाही. त्यामुळं ही जी बातमी प्रसारित झाली ही चुकीची आहे. बोगस मतदान झालेलं नाही. सर्व मतदान केंद्रावर सुरळीत मतदान सुरू आहे, नियमानुसार मतदान सुरू आहे. त्यामुळे अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये. त्या अनुषंगाने मी खुलासा करत आहे. धन्यवाद.